बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. आनंद दिघे हे शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते.
अरे संजा, भुंकणाऱ्या कुत्र्या.
तर विषय समजून घेऊयात. ही लढाई सुरू झाली आहे या बॅनरवरून. खरं तर एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी केली. या बॅनरवर आपल्याला बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचा फोटो पाहायला मिळतोय. परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोच्या बरोबरीनं आनंद दिघे यांचा फोटो लावल्यामुळे हा फोटो खासदार sanjay raut यांना खुपलाय. तुम्ही shivsena प्रमुखांशी बरोबरी एका जिल्हा प्रमुखाशी कशी काय करू शकतात असा सवाल त्यांनी केलाय. खरं तर sanjay raut यांनी केलेल्या या विधानानंतर शिंदे shivsena चांगलीच आक्रमक झालेली आहे. ठाण्यात शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे आणि यावरून चांगलीच खडाजंगी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान खासदार naresh mhaske यांनी पातळी सोडून संजय राऊतांवर देखील निशाणा साधलाय. नेमकं काय घडलंय तुम्हीच पहा.
मेंढ्यांच्या जाहिरातीचं कॅम्पेन करताय म्हणजे त्यांचे नेते नरेंद्र मोदी आहेत, बाळासाहेब ठाकरे नाहीत ना. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा पण नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते, ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते. तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का अशा पद्धतीनं? बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा. देव मिस्टर मिंदेला हे कळत नाही की बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे. मिस्टर जे आमचे आनंद दिघे आहेत हे जिल्हा प्रमुख आहे, शेवटपर्यंत जिल्हा प्रमुख होते. तुम्ही जिल्हा प्रमुखांना shivsena प्रमुखांच्या बरोबरीनं बसवून काय दाखवताय नरेंद्र मोदी आणि अमित शहाना की अमित शहाचाच हा आदेश आहे की बाळासाहेबांचं महत्त्व अजून कमी करा. बाळासाहेबांचं, हिंदू हृदय सम्राटांचं महत्त्व कमी करण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ना, हे जनता लक्षात ठेवते आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो. आनंद दिघे यांच्याविषयी पूर्ण आदर ठेवून मी हे बोलतोय.
नाही, पण राऊत साहेब, देवा.
अरे संजा, भुंकणाऱ्या कुत्र्या, दिघे साहेबांचं नाव घेण्याची तुझी लायकी आहे का?
तुझी योग्यता काय? आज तुला या भाषेत, आणि माझं मीडियाला आव्हान आहे की ह्या भाषेतलीच प्रतिक्रिया तुम्ही दाखवा. भुंकणाऱ्या कुत्र्या, तुझी योग्यता आहे का? या धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तुला कशा कशात वाचवलेलं आहे हे लोकांसमोर आणू का आम्ही? तू धर्मवीर आनंद दिघे साहेबांची पात्रता पाहतो. धर्मवीर आनंद दिघे साहेब हे हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना पितृतुल्य मानायचे आणि बाळासाहेब ठाकरे सुद्धा धर्मवीर आनंद दिघे साहेबांना आपला सगळ्यात लाडका शिष्य म्हणून त्यांना मानायचे. तू दिघे साहेबांची योग्यता काढतो. एक जिल्हा प्रमुख होते, अरे त्यांनी ठरवलं असतं ना, ते आमदारी झाले असते आणि खासदारी झाले असते आणि मंत्री झाले असते. त्यांनी लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना नेते बनवलं, आमदार बनवलं आणि खासदार बनवलं. तुझी योग्यता काय रे? अरे तू राहतो त्या ठिकाणी आतापर्यंत शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणू शकला नाहीस. मागच्या दाराने, अरे आमच्या आमदारांच्या जीवावर, आमच्या माणसांच्या जीवावर तू राज्यसभेचा खासदार झालास. तुझी योग्यता आणि लायकी आहे का धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर टीका करायची? तोंड सांभाळून बोल. तू आतापर्यंत दिघे साहेबांचा नेहमी दुस्वास केलायस, नेहमी त्यांना पाण्यात बघितलंयस. तुझ्या एका मुलाखतीमुळे आमच्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांना टाडा लागलेला आहे, ते आम्ही विसरणार नाही. तोंड सांभाळून बोल. पुन्हा एकदा तुला आम्ही इशारा देतोय, नाही तर तुझी आम्हाला तुझी योग्यता, तुझी पात्रता आम्हाला दाखवावी लागेल, तेवढं लक्षात ठेव.
सर, ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व शिवसैनिकांचं श्रद्धास्थान मानलं जातं धर्मवीर आनंद दिघे साहेब. अं, मात्र आता अजूनही अद्याप उबाठाकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, त्याबद्दल.
ठाणे जिल्ह्यातील उबाठाच्या नेत्यांना त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत तुम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो लावू नका. आणि ते लाचार झालेले नेते आहेत, त्यांना जर धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जर कळकळ असेल, त्यांच्याबद्दल जर रिस्पेक्ट असेल, मग त्याचं आव्हान आहे मला, हे जे उबाठाचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी sanjay raut यांचा निषेध करावा, तुमच्यात जर हिंमत असेल तर.